हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, तुम्ही सकाळी जे रेकॉर्डिंग दिली होती तुमच्या माध्यमातून, तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
आणि सर आता बरेचसे शेतकरी मला असे म्हणत होते की सर हा पाऊस कधी येणार व किती दिवस राहणार?
नक्कीच. हां,
तर सर काय अपडेट आहे हे तुमच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एक सविस्तर अपडेट द्यावी सर तुम्ही.
नक्कीच. सकाळी एक रेकॉर्डिंग दिली आणि एक व्हिडिओसुद्धा दिला आहे आपल्या चॅनलवरती आणि फेसबुकच्या पेजवरती देखील, तोडकर हवामान अंदाज पेजवरती आपण जी माहिती डिटेल्स दिली आहेत.
हो.
दक्षिणेकडनं मान्सून हा आजच सक्रिय होतोय. कालच्या तारखेला त्याचे वारे ॲक्टिव्ह झाले आणि काळ्या ढगांची निर्मिती होते आणि आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी ढगांची गर्दी आणि धारा उतरण्याचं प्रमाण हे वाढतं आहे.
हो. हो हो. हो.
पण बऱ्याच भागांमध्ये शेतकऱ्यांची चिंता आणखीन एका गोष्टीमुळे वाढली आहे, ती म्हणजेच वाऱ्याचा जोर.
हो.
हे वारे पाऊस नेऊन घालताय काय अशा चिंतेने शेतकरी ग्रस्त आहे. पण यामध्ये एक चिंतामुक्त करणारा संदेश असा असेल की ह्या काळामध्ये संध्याकाळच्या 5-6च्या सुमारास एक अशा प्रकारची ढगांची निर्मिती होणार आहे.
हं.
तो कोलंबस नावाचं जे ढग आहे ते वाऱ्याला सुद्धा जुमानत नाही आणि आपल्या धारांनी पावसाचा वर्षाव करण्यासाठी त्याची ताकद आहे की गरमीची लेवल असेल किंवा नसेल तो त्या पद्धतीने स्पीडने बरसतोय.
हां हां हां. हो.
फक्त यामध्ये एकच चिंता आहे की हा पाऊस तसाच अर्धा घंटा किंवा एक घंटा टिकेल याची गॅरंटी नसते.
बरोबर आहे. हां.
पण याच्यामधनं जो पाण्याचा थेंब आणि पाण्याचा वर्षाव जो होतो तो मात्र बराच असणार आहे, ज्यामध्ये आपण पेरण्या केल्या असेल त्याला हा समाधानकारक राहू शकतो.
हो.
विशेष म्हणजे आजच्या तारखेचा जो पाऊस असेल तो लातूर नांदेड पट्ट्यामध्ये ॲक्टिव्ह झाला आहे आणि नांदेडच्या बहुतांश भागांमध्ये तो समाधानकारक होणार आहे.
हो. हं, हं.
विशेष म्हणजे आजही ॲक्टिव्हिटी जालन्याच्या बहुतांश भागात आहे, नांदेड पट्ट्यातही आहे.
हां.
वर्धा आणि चंद्रपूर, गोंदिया या भागांना संध्याकाळच्या वेळेलाही त्या ॲक्टिव्हिटीमध्ये आणखीन दुपटीनं वाढ होईल.
हां. हं.
त्याचबरोबर वाशिम जिल्ह्याची आणि हिंगोलीची कंडिशन ही मध्यंतरी आहे.
हो.
मागचाही पाऊस काही ठिकाणी झाला आहे आणि हा देखील होणार आहे, पण मध्यंतरीच, म्हणजे 50% कॅपॅसिटीची कंडिशन असणार आहे. आज 30% 40% भागांना संध्याकाळच्या वेळेला ते दिवस मावळतीच्या वेळेला ही कंडिशन ॲक्टिव्ह होईल. 16 जूनची ही कंडिशन आहे.
हां हां हां.
त्यानंतर सोलापूर, धाराशिव पट्टा आणि बीड पट्ट्यातही ढगांच्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या निघून पावसाचा वर्षाव हा 5-6च्या सुमारास ॲक्टिव्ह होईल.
हो.
त्यानंतर जे काही विदर्भ आहे, विदर्भामध्ये मान्सून ॲक्टिव्हेट होईल, काही ठिकाणी पाऊसही पडेल, पण जी व्याप्ती पाहिजे ती विदर्भासाठी बुलढाणा जिल्हा, शेगाव पट्टा आणि अकोला पट्ट्यासाठी ती कमी अधिक प्रमाणात राहील.
हं. हो.
पण जो सातत्यानं मराठवाडा 3-4 दिवसापासून स्थगित झालं होतं वातावरण, तिथे मात्र आजपासून ॲक्टिव्ह होत आहे.
हं.
16 जून आणि 17 जून यांना पोषक वातावरणाची परिस्थिती आणि चांगल्या पावसाचा अंदाज राहील.
हो. आता सर बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या कमेंट होत्या. तर सर पहिल्या शेतकऱ्यांची अशी कमेंट आहे की उत्तर महाराष्ट्राचे अंदाज कसे राहणार?
उत्तर महाराष्ट्रात जळगाव, नाशिकचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भाचा उत्तरेकडील जो भाग आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये संततधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा रात्र आणि दिवस भाग बदलत चालणार आहे. म्हणजे एकाच ठिकाणी हा रात्रंदिवस चालणार नाही, त्यामध्ये तालुका बदलून गाव बदलून ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळते.
हं.
50 गाव व्याप्ती बदलत ही आज संध्याकाळ सकाळ संध्याकाळ ही सक्रियता राहणार आहे.
हां.
आणि विशेष म्हणजे मान्सून हा कोकण किनारपट्टी, नाशिक, सोलापूर, पुणे, त्याचबरोबर सातारा या जिल्ह्यांमध्ये संततधार पुढचे 24 तास अखंडित राहणार आहे.
हां हां.
आणि ते कडीलेच बाष्प हे दक्षिण साईडने कधी पश्चिम साईडनं नैऋत्य मोसमीसारखी ही परिस्थिती आपल्याला लवकरच याही भागांना पाहायला मिळणार आहे.
हो. हां
याचा फायदा बीड, जालना आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना होईल, खानदेशलाही सर्व जिल्ह्यांना होणार आहे.
हां हां.
पण हा फायदा तेलंगणा मार्गे मान्सूनची ॲक्टिव्हिटी सर्वाधिक जास्त असल्यामुळे सोडलेला नागपूरकडील भाग, वर्धा, चंद्रपूरकडील भाग आणि त्याचबरोबर जे काही मराठवाड्याचे जे काही सर्व जिल्हे आहेत त्यांना देखील याचा फायदा नक्कीच ह्या आजच्या संध्याकाळी आणि उद्याच्या दिवसभरात होऊन जाईल.
आणि सर दुसऱ्या शेतकऱ्यांची अशी कमेंट आहे की पूर्व विदर्भामध्ये खंडासारखं सध्या वातावरण आहे, तर हा वातावरण कधी जाणार?
मला एक प्रश्न पडलेला आहे ठाकरे सर, ज्यावेळेस आपण 12 तारखेपर्यंत खंडाची तीव्रता सांगितली त्यावेळेस पावसाचा आपल्याला असा उलटा प्रश्न यायचा की तुमचा खंड कुठे गेला आहे म्हणून.
हो. हो.
आणि ज्या अर्थी महाराष्ट्रात पेरण्या सर्रासपणे चालू आहेत, पाऊस देखील विहिरीला पाणी येईपर्यंत पडलेला आहे.
हो.
काही ठिकाणी 11, 12, 13ला रोज पाणी वापसा होऊन देत नव्हता आणि त्या शेतकऱ्याने पेरण्याच्या केल्याच्या नंतर 2 दिवस तो विश्रांती घेतलेला आहे, परत आज ॲक्टिव्ह झाला आहे.
हो.
पण तरीसुद्धा तुमचा खंड कुठे गेला आहे असं खंड काळात विचारलं जातं आणि आता म्हणतात तुमचा पाऊस कुठे गेला असं विचारलं जातं आहे. एक अशा गोष्टीमुळे थोडंसं खच्चीकरण होल्यासारखं वाटतंय. आणि विशेष म्हणजे ह्या भागामध्ये खंडाचं जे वातावरण असं झाल्यासारखं ज्यांना वाटत असेल त्यांना पुढच्या 24 तासात देखील हे वातावरण पुन्हा पावसासारखं वाटेल याची मात्र शाश्वती असेल.
हां हां हां. आणि सर धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात परिसरात समाधानकारक पाऊस झालेला आहे म्हणते शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे.
नक्कीच. आता तिथे पाऊस नव्हता, त्यांना 14 तारखेपर्यंत हा कंडिशन कमी होती, पण 15 आणि 16चा 15 तारखेची रात्र आणि 14च्या काही ठिकाणी रात्रीला चांगला पाऊस झाला आहे. आणि हे मात्र फक्त काय आहे, थोडं धीर धरावं लागणार आहे, आणखी बऱ्याच भागांमध्ये ही ॲक्टिव्हिटी पाहायला मिळणार आहे.
हो. आणि सर एक नांदेड जिल्ह्यातील एक शेतकऱ्यांची कमेंट आहे की नांदेड जिल्हा उमरी तालुका पुढील अंदाज कसा असेल सचिन भाऊ थोडा कळवावे, कारण 10 दिवस झाले पाऊस नाही, 100% पेरणी झालेली आहे असं त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
10 दिवस म्हणजे जवळपास आजपासून 5 जूनपासून यांनी पाऊस नाही म्हणतायत. पेरणी कोणत्या हिशोबात झाली मला हे समजलं नाही आहे, कारण की 10 दिवसाच्या अंतर्गत पाऊसच नाही म्हटल्यानंतर पेरणी करणं ही कुठल्या गोष्टी बेसवर झालं आहे.
हां.
आणि जर पेरणी हा कोरड्या झाली असेल तर त्यांना धोका नाही त्या बियाणांना, आणि ओल्यात 5 जूनपूर्वी केली असेल तर धोका राहील. तर विशेष म्हणजे यांना आजच पावसाची शक्यता आहे, संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत पाऊस यांना दाखल होईल. आणि पावसाचं जे स्वरूप आहे, जर तुमचं गाव वगळच पण तुमच्या आजूबाजूच्या 20 किलोमीटरच्या रेंजमध्ये हा पाऊस असेल, फक्त आपल्याला संध्याकाळच्या 5-6 वाजेपर्यंत वेटिंग करावी लागणार आहे.
हो.
चालेल.
आणि सर सांगली सोलापूर भागामध्ये कसं राहणार सर अंदाज?
सांगली सोलापूरचं जे चित्र आहे, प्रत्येक दिवसाला वाऱ्याच्या जोराने आणि सध्या प्रस्थापित लो प्रेशर जे अरबी समुद्रात बनलं आहे त्याच्यामुळे पुढचे 2-3 दिवस वाऱ्या पावसाचा जोर जे आहे ते संध्याकाळच्या डिटेल्समध्ये राहील.
हो.
आणि पुढील काळामध्ये सुद्धा यांना मधून हलक्या सरी होत राहील, पण यांना आता पेरणीसाठी वापसा होईल अशी कंडिशन पुढील आठवड्यामध्ये राहील. म्हणजे ह्या 5-6 दिवसानंतर ती सक्रिय होईल. आणि याच काळात यांचा जो जोर आहे दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीच त्यांना नवल वाटेल अशी कंडिशन सक्रिय झालेली आहे.
हो.
पण आता हे देखील पाऊस थोडा विरळ स्वरूपाचा पडल्यामुळे यांना देखील पुढची चिंता कमी वासेल.
आता सर तुम्हाला तर माहीतच आहे की मी प्रत्येक तज्ज्ञाचे संवाद अनुसार समजा रेकॉर्डिंगच्या माध्यमातून त्यांची रेकॉर्डिंग घेतो आणि प्रत्येक तज्ज्ञाची मी रेकॉर्डिंग घेतो.
परंतु सर तुमच्यासारखे अंदाज कोणीच देत नाही, कारण की तुम्ही जो शेतकऱ्यांची जे कमेंट आहे ते मी तुम्हाला सांगून तुम्ही सर्व शेतकऱ्यांचे कमेंट तुमच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना सांगता, याचा मला सर खूपच आनंद होतो.
नक्की, धन्यवाद.
तर सर तुम्ही जो अंदाज देता तो 100% खरा ठरतो तुमचा आणि शेतकऱ्यांनी 2 ते 4 दिवस तुमच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे, कारण की हा अंदाज जे आहे हा हवेच्या अनुसार असतो आणि हा बदलत राहतो.
नक्कीच नक्कीच.
हो हो, ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.
हो हो.